शुक्रवारी मध्यरात्री सर्व दरवाजे लावून अठ्ठावीस मार्च रोजी त्या झोपल्या होत्या. दरवाजाची कडी तोडून सहा दरोडेखोर घरामध्ये आले. त्यांनी हिंदीमध्ये पैसे व दागिन्यांची मागणी केली. तसेच शांत राहा असं तिघांनी वृद्ध महिलेचं तोंड दाबून ठेवलं. त्यांना कोयत्याचा धाक दाखवून मारहाण केली. यावेळी घरातील प्रत्येकी अडीच तोळे वजनाच्या सोन्याच्या चार बांगड्या, प्रत्येकी तीन हजार रुपये असा एकूण जवळपास पंधरा ते सोळा लाखांचा ऐवज चोरून नेला.
पाणीच नाही राहिलं काय?
शाखेच्या पथकानं वस्तीवरील सर्व ठिकाण तपासले.
अजिबात दिना असलं थोडं.
खोटं सांगते मी हे पा.
तपासले, मात्र अनेक ठिकाणचे सीसीटीव्ही आढळून आले.
हाई तुम्हाला द्याय ना. कपडे आणाय का?
अख्खा जार पाणी पिलो आम्ही, अख्खा जार. चार वाजूस तरच
संपलं पाणी.
संपलं पाणी, संपलं. जायचं आहे.
जायचं नाही मग बसत आराम करतात.
मला वाटलं आरामच करायचा.
हम्म?
काय काय वाटतंय तुम्हाला पडत असेल मॅसेज?
याच्यात नाही ना, ह्यो मोबाईलचा नंबर नाही ना, त्या मोबाईलचा नंबर आहे.
मग जो कायम बॅलन्स ठेवतो तेच पाहिजे होता.
मग ते बॅलन्स सगळं याचं बँकेचं कागदपत्र ते त्याच्यातलेच आहेत ना.
हा, पण संगत ह्यो वापरत तुम्ही.
त्याच्यात मोबाईल मोबाईल ठेवायला लागेल, नाही मोठे मोठे नाही आहे,
हे वापरते पण त्यांचं ते पहिला मोबाईल ते आहे ना.
मग कार्ड यातली यात त्यातलं यात घ्यायचं आणि यातलं यात टाकायचं.
अर्धाच मोबाईल मोठा मग तिनं लावता येईल ना, ते नाही त्यामुळं असं ठेवलेलं.
पण त्यात ते व्हॉट्सअप नाही ना.
हो
त्याच्यामुळे मग ते त्याच्यात टाकले याचा आता व्हॉट्सअप पण ते सगळे याच्यात आहे ना मग.
हा, उलट व्हॉट्सअप पाहिजे नंबर पांगलेला.
ते पहिला साधा होता ना आणि तेच नंबर सगळीकडे कंपनीत दिलेला आहे ना, तर का आलं ते गुलफेला.
हा आवाज चल गुलफ्या की गा, ऊन लागले मारण्याचं, थंडगार जरा सारीच जाय.
अगं तू ये मध्ये ना, ते मला वाटतं ते कामात झालं काय असं आहे ना.
काय
काढायचं काढायला.
जाने बाबा तू ऊन कसं लागतय. ऊसाचा शेवट सूर्य बघ, यात कसा वेगळाच कलर दिसतोय. सूर्याचा कलर याच्यात वेगळाच दिसतोय. हा अगं आपण खुरपीला पाहत आहे सूर्य का कोणती पाहत राहिली आपली येड, आपण ती लावू. हा अगं नाही राहिल्या. झाली आता एकच शेवटची पात राहिली, तेवढी पात घेऊन सुट्टी जाणार आहे का मालकीनबाई आम्हाला तू? हा खुरपून घ्या.
आम्ही मागं होतो का पुढं? तूच पुढं होती का एकटी? आमच्या इकडं असते ना काय ही आईची ही काय हेडे येडे मारते. कस काय सूर्या एक पात कमी कस काय झाली? जाऊन द्या. कुठं?
टाकलंच काय की नाही? बरोबर आहे.
ऊस खुरपून झाला आणि हावरीत येऊन बसलो. तर बापरे, हावरीत गवत, हावरीत दिसत नाही एवढं गवत आहे, नुसतं शिपरुडीचं गवत आहे. आणि खुरपायचं काम चालू आहे. तर मैत्रिणींनो, अजून पण माझा डोळा थोडा थोडासा हे दिसतोय सुजलेला, पण तसंच घरी आहे ना मरणाचं बोर होतंय, थांबूशी वाटत नाही, म्हणून म्हणलं चला खुरपायला. तर गेले होते कामाला, त्या औषधाने का काय माहिती. इथं बघा रुद्या, रुद्या त्याच्या आवाजात आहे का?
हृदय काही करू नका त्याला. चल माग.
<laughs> कुठून आलं हे?
कोण आहे रुद्या त्याच्यात? दादा? रुद्दी रुद्दी रुद्दी, तू दाखव कुठे आहे आणि मी मी कुठे आहे तू? हा आहे का त्याच्यात? काय करतो तू? तू काय करतो
हम्म? हम्म. हम्म.
हृदय? कोण आहे त्याच्यात? तर खुरपायला आहे ना वावर इथं मऊ, पण गवत मारण्याचं.
पप्पा कुठे रे त्याच्यात? तो पप्पा काय मोबाईल मोबाईल मध्ये काय?
आणि ऊसाच्या वावरात गवत कमी, पण इतकं कडक, इतकं दगडावणी ना, तर ते हेच नव्हतं होत.
ए हृदय,
खुरपायला आहे ना पूर्ण पाय आणि ते असे सालटे निघायची बारी आली, इतके खडे टोचत होते. आणि आता इथं मऊ आलं पण गवत लय होतं. बघितलं गवत हावरीत दिसत नव्हती, एवढं गवत होतं त्याच्यात. तसंच खुरपीला थोड्या वेळ ता टाईम, कारण टाईमच थोडासा
ऊन आहे त्यांचं हे.
हम्म.
राहिला होता. पाच साडेपाच वाजत आले होते. म्हणलं जाऊ दे थोड्या वेळ आता, कारण पावणे पाच वाजले होते. पावणे पाच वाजता आम्ही हावरीत येऊन बसलो आणि <clears throat> मग खुरपायला सुरुवात केली. तर त्या हावरीने त्यांनी ना त्या भुईमुगानी त्यांनी साड्यांना असे वेगळेच डाग पडतात, कलर म्हणजे असे लाल लाल वेगळे डाग पडत होते त्या भुईमुगाचे आणि त्याचे.
हृदय, याच्यात बघ कोण आहे.
म्हणून मग त्याच्यात आम्ही पॅन्टीच घातल्या होत्या आणि वरून शर्ट पॅन्ट आणि डोक्याचं भा सोडलं होतं मी, गवत बांधलं होतं.
तिकडं कुठं गाडी? तिकडं कुठं गाडी?
म्हणलं जाऊ दे आता साडेपाच वाजत आले तर ऊन काही नव्हतं, कवळं ऊन होतं.
हम्म. तोंडावर तर कुत्रे मुतलेत. काय खाल्लं होतं?
मग सोडलं डोक्याचं.
पाव? दिवसभर पावरच तुझं खुराक लावला काय तुला?
तर <clears throat> खुरपायला दिवसभर काही नाही वाटत, पण संध्याकाळी घरी आलं ना मग थोडं दाताकडे लक्ष लागतं.
दिसते का दीदी का?
पण आता विलाज नसतो काही गोष्टीला, आहे का नाही. घरी पण आपल्याला ती राहायची सवयच नाही ना घरी राहायची.
शिंगाडा आला होता ना. आला होता ना म्हणून
रोज रानात जायची सवय, मग घरी राहिलं का लय बोर होतं.
घ्यावं लागत.
म्हणलं जाऊ द्या, हळूहळू जसं होईन तसं होईन, आहे का नाही.
का व्हायची बाय महिनाभर अशी खुरपून हावरी याच्यात हावरी कमी आणि गवतच जादा आहे.
हम्म? तू काय? हम्म?
अय हावरीन काय होतं जनावराला?
कडू असते, खात नाही ते.
असं का?
हम्म.
किर लागत असं मला वाटतंय, आहे की नाही?
नाही ना, तसं काय नसतं.
हम्म?
खात नाही तर जनावर.
काय काय आता घरी गेलो.
आपण पाला जरी असा तोडून टाकला का मोठी झाल्या काड्या त्या पाला लई असतो ना, ते सुद्धा नाही खात ती.
हा. नाही का?
हम्म. अजिबात जनावर खात नाही. हो.
ट्रॅक्टर कोणाचा आलाय बघ, ते गाडी गेली कोणाची आली बघ बरं.
प्रयोग
हम्म? नाही. पाणी
ताण लागले असेल जरा.
आता पाणी केलेलं आहे, पाणी केलेलं आहे ते. हम्म.
चवदारच नाही लागलं का पाणी, ताणच नाही गेली.
हम्म?
हम्म.
ते पाणी चवदारच नाही लागलं.
हम्म.
बैल हा कोणाचे बघ बरं, हो माणूस.
मी कुणाच सांगितलं. हा.
चला झाली सुट्टी, बाय. व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.